रामकृष्ण हरी. मी जनार्दन महाराज मेटे, तुर्काबाद खराडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने एकाच दिवशी एकाच वेळेमध्ये, अर्थात 13 मार्च 2025 गुरुवार रोजी हिमालयापासून तर कन्याकुमारीपर्यंत सर्व प्रमुख तीर्थाचं जल एकत्रित करून सद्गुरू गंगागिरीजी महाराज, सद्गुरू नारायणगिरीजी महाराज, सद्गुरू दत्तगिरीजी महाराज, समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा, सद्गुरू जोग महाराज या संतांच्या कृपाशीर्वादाने परमश्रद्धेय गुरुवर्य महंत भास्करगिरीजी महाराज, श्री क्षेत्र देवगड संस्थान बाबांच्या प्रेरणेने आणि अनेक साधू संतांच्या भाविकांच्या असणाऱ्या सहकार्याने विश्वशांती व धर्मक्रांती या सदेतुने या प्रमुख असणाऱ्या तीर्थाचं जल आणून मग गंगोत्री, जमुनोत्री, अलकनंदा, मंदाकिनी, शरायू, काशी, प्रयाग, हरिद्वार, द्वारका, रामेश्वर, जगन्नाथपुरी, कन्याकुमारी, गोकर्ण, चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी, प्रवरा या सगळ्या अशा अनेक प्रमुख तीर्थाचं जल आणून 10 मार्च एकादशीच्या दिवशी तुर्काबाद खराडी या ठिकाणी गावकऱ्यांनी, भजनी मंडळांनी टाळ मृदंगाच्या गजरामध्ये या सर्व तीर्थाचा जलाची कलश मिरवणूक पालखीतून अशा प्रकारची काढली आणि या जल असणाऱ्या तीर्थजलाचं कलश पूजन परमश्रद्धेय गुरुवर्य देवगडचे बाबा यांच्या हस्ते श्री क्षेत्र देवगड संस्थान या ठिकाणी ब्रह्मवृंदाच्या वेदमंत्र घोषामध्ये पूजनीय वंदनीय गुरुवर्य महंत स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज, पूजनीय महंत गणेशानंद गिरीजी महाराज, परमपूजनीय योगीराज दादाजी महाराज वायसळ, परमपूजनीय बाळकृष्णजी महाराज दिघे, परमपूजनीय किशोरजी महाराज निकम, परमपूजनीय कैला कृष्णाजी महाराज मुळे, परमपूजनीय पंढरनाथ महाराज जंजाळे, परमपूजनीय प्रवीणजी महाराज जाधव, परमपूजनीय अडागळे महाराज, परमपूजनीय कुलकर्णी महाराज, परमपूजनीय महेश महाराज सुकाशे आणि शेकडो भाविकांच्या उपस्थितीमध्ये मग गंगापूर तालुका, वैजापूर, कन्नड, पैठण, नेवासा, फुलंब्री, रत्नपूर, कन्नड, भोकरदन, बजाजनगर आणि छत्रपती संभाजीनगर या सगळ्या जिल्ह्यातील जवळजवळ सुमारे 532 गावातील प्रमुख भाविक प्रतिनिधी देवगडीला येऊन त्यांच्यासमोर हे पूजा आणि आरती करण्यात आली. प्रत्येक गावाला 10 मार्च रोजी 20 ml या तीर्थाचं पाणी त्यांच्या जो आज त्यांना वितरण करण्यात आलं. आणि आज 13 मार्च 2025 गुरुवार, होळी या दिवशी सकाळी सुमारे 532 गावामध्ये आज जिकडं तिकडं हनुमान चालीसा अशा प्रकारचा झालेला आहे. आज सकाळी आम्ही गंगापूर तालुक्यातील आंबेलोहळ, कासोडा, एकलहरा, नांदेडा, रामपुरी वडगाव, जहागीर बोरगाव, कासोडा अशा अनेक प्रमुख गावाला भेटी देऊन अनेक भाविकांना असणारा या ठिकाणी हनुमान चालिसाच्या उत्साहामध्ये हे अभिषेक चालू आहेत असा आनंद घेऊन आत्ताच आम्ही अशा प्रकारचं आलेलो आहोत. हा कार्यक्रम परिश्रम असणारं यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट माननीय सुनीलजी चावरे साहेब, ॲडव्होकेट गुरु नानक धीरीबस्ती, श्री सचिंद्र शुक्ला, आदरणीय जायभाय सर, आदरणीय गोकुळजी गावडे, आदरणीय मच्छिंद्रजी आवटी, आदरणीय असणारे हनुमंतरावजी ढोले, असे आदरणीय चव्हाण, राजेंद्र चव्हाण अशा अनेक भाविकांनी परिश्रम घेतले आणि आज जवळजवळ 532 गावात अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. अनेक ठिकाणी या जलाचे मिरवणूक काढण्यात आली आणि यापुढेही अनेक गावामध्ये दररोज संध्याकाळी 7 वाजता 7 मिनिटं हनुमान चालीसा प्रत्येक मंदिरात झाला पाहिजे असा प्रयत्न आम्ही करत आहोत. तरी साधू संतांच्या आशीर्वादाने याला यश यावं. भाविकांनी सहकार्य भरपूर केलेलं आहे. सर्वांना मी आज कोटी कोटी धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.